नमस्कार, मी Sandhya Bhave. मी आज तुम्हाला कार्तिकी एकादशी निमित्त काही वेगळ्या गोष्टी सांगणार आहे. अगदी कट्टरपंथीय असणारा शैव म्हणजे शिवाची उपासना करणारा, शिवाची आराधना करणारा हा विठ्ठलाचा भक्त कसा काय होतं बरं? त्याच्यात एवढं हृदय परिवर्तन कसं काय घडू शकतं? ते मी एका कथेतून सांगणार आहे. तरी हा माझा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. पंढरपूरमध्येच ज्याचा जन्म झाला आहे, पण तो फक्त शिवभक्त आहे. शिवाची आराधना करतो, शिवाची उपासना करतो, ओम नमः शिवायचा फक्त जप करत असतो. सकाळी उठायचं, महादेवाला जायचं, पाणी महादेवाच्या पिंडीवर पाणी व्हायचं, बेलपत्र भरायची, ओम नमः शिवायचा जप करायचा, मनात, हृदयात आणि मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय शिवायचाच ज्याचा जप चाललेला असतो असा हा नरहरी सोनार. त्याचे आई वडील सुद्धा हे खूप मोठे शिवभक्त होते, त्यामुळे त्याच्यामध्ये हा गुण आपोआपच आलेला असतो. इतका तो कट्टर असतो की त्याला कोणी विठ्ठलाचं नाव घेतलेलं सुद्धा चालत नाही. तो कुशल असा कारागीर असतो, सोनार असतो. वेगवेगळ्या प्रकारचे दागिने अतिशय सुबकपणे तो घडवत असतो. पंचक्रोशीमध्ये त्याचं नाव झालेलं असतं. पण त्याच्या दुकानात जर येऊन कोणी विठ्ठलाचं नाव घेतलं तर ते मला मात्र त्याला आवडत नसतं. पण एकदा काय होतं माहिती आहे का, त्या गावात एक सावकार राहत असतो. ह्या सावकार मोठा विठ्ठलाचा भक्त असतो. त्याला बरेच वर्ष मूलबाळ होत नाही. तर मग तो विठ्ठलाकडे नवस करतो आणि त्याच्या कृपेने त्याला एक मुलगा होतो. आता नवस फेडायची वेळ येते, तर तो विचार करतो की आपण विठ्ठलाला छान असा कंबरपट्टा करावा, सोन्याचा कंबरपट्टा. मग कोण बरं आहे असा सुबक सुंदर असा कंबरपट्टा तयार करणारा? तर त्याला आठवतं की नरहरी जो हा सोनार आहे तो हा कुशल आहे, कारागीर आहे आणि त्याला खूप छान प्रकारे हे दागिने घडवता येतात. सावकार त्यास नरहरीला आपल्याकडे बोलावून घेतो आणि सांगतो की मला विठ्ठलासाठी एक छानसा कंबरपट्टा तयार करून दे. पहिल्यांदाच विठ्ठलाचं नाव घेतल्याबरोबर तो म्हणतो, नाही नाही, मला हे काही जमणार नाही, मी काही हे काम करणार नाही. तेव्हा सावकार त्याला समजावून सांगतो, अरे कर, तुला मी छान बिदागी देईल, छान तुला त्याची घडणावळ देईल, तुला चार पैसे मिळतील. पण तो काही केलं ऐकायला तयार होत नाही. शेवटी खूप विनवणी केल्यानंतर तो तयार होतो, पण एक अट घालतो, मी त्या मंदिरामध्ये जाणार नाही, त्या कमरेचं माप आहे ते तुम्ही मला आणून द्या, त्या मापाचा मी तुम्हाला कंबरपट्टा करून देतो. सावकार तयार होतो. तो विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जातो आणि त्या विठ्ठलाच्या कमरेचं माप घेऊन त्या सोनाराला देतो आणि त्याचा कंबरपट्टा तयार करायला सांगतो.
त्याने आपली सगळी कला कुसर वापरून सुंदर असा कंबरपट्टा तयार करतो. तो पाहताच तो सावकारा एकदम खुश होतो. तो कंबरपट्टा घेऊन जातो आणि विठ्ठलाला घालायला सांगतो, परंतु तो कंबरपट्टा इतका मोठा झालेला असतो, जवळजवळ ईदभर मोठा झालेला असतो. मग काय करायचं? परत तो जातो आणि त्या सोनाराकडे नरहरीला सांगतो, अरे बाबा हा तर कंबरपट्टा फार मोठा झाला, तुला तर मी चांगलं माप घेऊन दिलं होतं, कसं काय बरं हा मोठा झालाय? तेव्हा तो म्हणतो बरं. मग तो परत त्या मापाप्रमाणे तो कंबरपट्टा तयार करतो आणि सावकाराला नेऊन देतो. सावकार परत पांडुरंगाच्या देवळात जातो, पण तो आता खूपच लहान झालेला असतो, तो कमरेलाच बसत नाही. सावकार चिडतो, म्हणतो काय चाललंय म्हणे हे. तो रागारागाने सोनाराकडे जातो आणि म्हणतो हे काय म्हणे, पहिल्यांदा केला तर इतका मोठा, दुसऱ्यांदा केला तर इतका छोटा. तो म्हणतो थांबा म्हणे मी परत करतो. परत तो मोठा, परत तो छोटा, तो काही असा परफेक्ट असा मापाचा काही तो कंबरपट्टा होईना. शेवटी काय करावं? शेवटी तो म्हणतो हे पहा आता तुम्ही काय करतो, मी त्या देवळात येतो, पण मी त्या तुमच्या देवाचं काही तोंड पाहणार नाही, त्यासाठी तुम्ही माझे डोळे बांधा आणि ते डोळे बांधल्यावर मी काय करतो, तुम्ही मला त्या देवळात घेऊन जा, मी माप घेतो प्रत्यक्ष आणि तुम्हाला कंबरपट्टा करून देतो. असं म्हटल्यानंतर तो सावकार म्हणतो काही हरकत नाही आहे. आणि असं म्हणून त्या नरहरी सोनाराचे डोळे बांधतात आणि त्याला घेऊन त्या मंदिरामध्ये प्रवेश करतात. मंदिरात गेल्यानंतर हा सोनार त्या पांडुरंगाच्या कमरेचं माप घ्यायला लागतो. तर त्याला एक जाणवतं की ह्याच्यावरती खूप मोठं असं काहीतरी वेगळं आहे, मांडी घालून कोणीतरी बसलेलं आहे, पांडुरंग तर उभा आहे म्हणून सांगतात. सगळीकडे असा चाचपतो वगैरे, इकडे इकडे पाहतो, त्याला वेगळं जाणवतं. त्याचा हात वर घेतला जातो तर पाहतो तर त्याच्या गळ्यामध्ये, गळ्याकडे जातो तर गळ्यामध्ये सर्प असतो, नाग असतो, थंडगार त्याचा स्पर्श त्याला जाणवतो. नाही म्हणतो नाही नाही, मला विठ्ठलाच्या मंदिरात नाही आणलेलं, मला तर माझ्या शिवाच्याच मंदिरात आणलेलं आहे आणि मी काय म्हणे डोळे बांधून बघतो, माझ्या शिवाचं दर्शन घेण्यासारखं इतकं महान भाग्य मला लाभलं असताना मी डोळे काय बंद केलेत. आणि पटकन तो डोळे उघडतो, पण समोर पाहतो तर साजिरी गोजिरी सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती असते. चेहऱ्यावरती हास्य असतं, कानी कुंडल असतात, दोन्ही हात कटेवर ठेवलेले आणि प्रसन्न वदनाने ती मूर्ती त्याच्याकडे पाहत जणू हसत असते. आणि ती मूर्ती पाहिल्याबरोबर ह्या सोनाराचं भान हरपलं जातं.
तो चटकन त्याच्या पायावरती डोकं ठेवतो आणि म्हणतो, अरे हा तर माझाच विठ्ठल आहे, हा माझा सखा आहे. आणि म्हणजे विठ्ठल आणि शिव वेगळे नाही आहे, हरी आणि हर वेगळे नाही आहेत, तर दोन्हीही एकच आहे. हेच मला जणू काही परमेश्वराने मला सांगायचं असेल म्हणूनच त्यांनी मला हे कृत्य घडून आणलं असेल. आणि तो अनन्य भावाने शरण होतो आणि त्या पांडुरंगाच्या पायावर आपलं मस्तक ठेवतो आणि त्यानंतर तो भक्त नरहरी सोनार होतो आणि आपल्या वाचेत विठ्ठलाचं नामस्मरण करतो. पूर्ण तो वैष्णव होतो आणि सुंदर सुंदर अशी अभंग रचना तयार करायला लागतो. अशी ही आपली संतांची महिमा आहे. संतांचं असं आपलं सांगितलेलं आहे की कोणी भेदभाव करू नका, ईश्वर एकच आहे. कोणी त्याला शिव म्हणतं, कोणी त्याला विष्णू म्हणतं किंवा विठ्ठल म्हणतं, कोणी पांडुरंग म्हणतं, पण सगळे काही ते एकच आहे. जणू काही हेच त्यांना या कथेतून सांगायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट नरहरी सोनाराची आणि हरिहराची? ती नक्की तुम्ही ऐका. तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही इतरांना पाठवा. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा आणि इतरांना ते शेअर पण करा. धन्यवाद.